बिरनाळ येथे खिलार जातीच्या गायीची कत्तल करणाऱ्या तीन आरोपींवर मंद्रूप पोलिसात गुन्हा दाखल. दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी दीड वाजण्याच्या पूर्वी आरोपी अमिनुद्दीन निंबाळे, जैनुद्दीन नगारे, निहात जैनुद्दीन नगारे तिघेही राहणार होनमुर्गी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी संगनमत करून आरोपी अमिनुद्दीन निंबाळे याच्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील बिरनाळ येथील शिवारात एका पांढऱ्या रंगाची दोन शिंगी पंचवीस हजार रुपये किमतीची अंदाजे दीडशे किलो वजनाची खिलार जातीची गाई विनापरवाना कत्तल करून पळून नेले आहेत. याबाबत मंद्रुप येथील गोरक्षक रवी मेत्रे यांनी मंद्रुप पोलिसांना कळवल्यानुसार मंद्रुप पोलीस ठाण्याचे पीएसआय अमित कुमार करपे यांच्यासह पोलीस हवालदार पाटील, पोलीस कॉन्स्टेबल पवार यांनी घटनास्थळी भेट दिली. दोन पंच व पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी सदर ठिकाणाची पाहणी करून पंचनामा केला आहे. याबाबत अरुण रेवणसिद्ध मोकाशी व एकोणतीस, राहणार होनमुर्गी, तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार पाटील हे करीत आहेत.